कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दौंड तालुक्यातील यवत येथील विद्या विकास मंदिर विद्यालयातील सन दोन हजार दहा आणि अकरा या वर्षातील इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात, दिमाखात तसेच पावसाच्या वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंग्रजी विषयाचे माजी शिक्षक श्री एस एन जाधव सर हे होते. या स्नेह मेळाव्यासाठी विद्या विकास मंदिर विद्यालयाचे विद्यमान मुख्याध्यापक श्री पोमन सर, माजी मुख्याध्यापक श्री मासाळ सर, श्री बडे सर, आंधगाव शाळेचे मुख्याध्यापक Shri Satish Sawant sir, S B Jadhav sir, त्याचप्रमाणे श्री भूपेंद्र शहा सर, माजी शिक्षिका जगताप मॅडम, कुदळे मॅडम आदींसह शिपाई भोसले काका आदी उपस्थित होते. तब्बल पंधरा वर्षांच्या कालावधीनंतर प्रथमच या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी या स्नेह मेळाव्यास हजेरी लावली होती. तब्बल तीन दिवस सलग पाऊस सुरू असल्याने शिक्षकांना या विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचण्यासाठी तब्बल तीन दिवस सलग पाऊस सुरू असल्याने शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचण्यासाठी खूप कसरत करावी लागली. सकाळी सर्वांनी एकत्रित येऊन प्रथम राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत गाऊन शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत वर्गामध्ये प्रवेश केला. तत्पूर्वी शाळेमध्ये माजी विद्यार्थ्यांनी नाश्त्यासाठी समोसे आणि चहाची सोय केली होती. यावेळी उपस्थित शिक्षकांचा विद्यार्थ्यांकडून शाल, श्रीफळ आणि फुलाचे रोप भेट देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपला परिचय करून देत सध्या आपण कुठे राहतो, पूर्वीचे नाव, लग्नानंतरचे नाव, शिक्षण आणि सध्या काय करता याबद्दल ओळख परेड करून दिली. शाळेमध्ये असतानाचे आठवलेले अनेक किस्से आणि शाळेत असताना आलेले अनुभव, शिक्षक तसेच मित्रांसोबतचे अनेक प्रसंग, केलेल्या शिक्षा अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये सर्व शिक्षकांनी पंधरा वर्षानंतर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना खुमासदार शैलीमध्ये मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांच्या जीवनात शाळेचे महत्त्व काय हे पटवून दिले आणि पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अनेक जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि या आठवणी नव्याने पल्लवित झाल्या. यावेळी शिक्षणाचे धडे गिरवलेल्या दहावीच्या वर्गात आपापल्या बाकावर बसण्याची संधी या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा प्राप्त झाली. सरांची आणि विद्यार्थ्यांची आठवणींची जणू मैफिलच यावेळी रंगली होती. पंधरा वर्षानंतर पहिल्यांदाच काही जण भेटत असल्याने त्या भेटण्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे जाणवत होता. सदरचा कार्यक्रम सकाळी दहा वाजता सुरू होऊन दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू होता. त्यानंतर माजी शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांसोबत ग्रुप फोटो काढण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी डोक्यावर फेटे आणि रंगबेरंगी पोशाख परिधान केल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान सर्व विद्यार्थी शिक्षकांनी भांडगाव येथील यवत ट्वेंटी फोर रिसॉर्टला उत्कृष्ट अशा जेवणाचा आस्वाद घेतला. जेवणानंतर हॉल हॉलमध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी विविध खेळांचा मनमुराद आनंद लुटला, ज्यामध्ये प्रामुख्याने संगीत खुर्ची, डान्स, ॲक्टिंग, कॉमेडी अशा खेळांचा समावेश होता. तसेच अनेक वर्षांनी भेटल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि समाधान पाहायला मिळाले. दरम्यान सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उत्कृष्ट अशा गरमागरम कांदा भजी आणि चहाचा आस्वाद घेत हास्य कल्लोळात या स्नेह मेळाव्याची सांगता झाली. या कार्यक्रमाची आठवण म्हणून प्रत्येक सदस्याला एक फुलाचं रोप भेट म्हणून देण्यात आले. आपण ज्या शाळेत शिकलो, घडलो आणि त्या शाळेचे आपण काहीतरी देणे लागतो, त्या दृष्टीने प्रेरित होऊन माजी विद्यार्थ्यांच्या वतीने विद्या विकास मंदिर विद्यालयास भेट म्हणून शाळेला दोन हजार लिटरची पाण्याची टाकी भेट दिली. तसेच भविष्यात शाळेला कोणतीही अडचण आल्यास त्यासाठी मदत करू असे विद्यार्थ्यांनी आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कीर्ती चलमत्ते यांनी केले तर आभार स्वप्नील खुटवड यांनी मानले. तसेच सागर दोरगे, चेतन ढवळे, प्रतीक दोरगे, गणेश शिंदे, गणेश रणदिवे यांनी कार्यक्रमाचे नियोजन आणि तो घडवून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. दिवसभर पाऊस असताना देखील खूप छान पद्धतीने कार्यक्रम पार पडला. सावधान हिंदुस्थानसाठी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.